नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपले सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण बोलणार आहोत प्राण्यांचं आणि पक्ष्यांची फोटो, चित्र किंवा माणसांचे कसे लावावे आणि कसे लावू नयेत. तर कसे लावावेत याविषयी व्हिडिओ मागं बनवलेला आहे, तो तुम्ही उपयोगी माहिती ह्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आज आपण बोलणार आहोत, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आज आपण बोलणार आहोत फोटो किंवा चित्र लावताना कोणती काळजी घ्यावी व काय करू नये. सात घोड्यांचे चित्र जर असेल तर दरवाजाच्या बाहेर जाताना न लावता ते घरात आतमध्ये प्रवेश करतात अशा पद्धतीने लावावे, अशा भिंतीवर लावावे, शक्यतो पूर्व भिंतीला लावावे. घोडे रागीट नसावेत, त्यामध्ये घोडे आनंदी असावेत, त्यांच्या डोळ्यातले भाव आणि शांत पळताना असावेत. तरी त्याच्यावर सूर्याचं चित्र असावं, पाण्यातून पळताना असतील तर किंवा नसतील पाण्यातून तरी. आणि उंटाचं पण आहे, उंट हा दक्षिणेकडे तोंड करून ज्यावेळेस त्याला वेड लागतो त्यावेळेस तो पळत असतो, त्यामुळं दक्षिणेकडे तोंड करून उंटाचं फोटो किंवा प्रतिमा देखील ठेवू नये. तर घरात रागीट व्यक्तींचे फोटो देखील ठेवू नयेत. तर फॅमिली फोटो लावायचा असेल तर हसते खेळ खेळते हसत चेहऱ्याचे फोटो हे लावावेत. अशा पद्धतीने खालून दहा ते अकरा फुटावर फोटो लावावा. तरी पक्ष्यांचे जर फोटो लावायचे असतील तर जोड दोन पक्ष्यांचे लावावेत, तीन पक्ष्यांचे फोटो लावू नयेत. त्यामध्ये परिवारात दोघांमध्ये तिसरा येण्याची शक्यता निर्माण होते, त्यामुळे दोन पक्ष्यांची जोडी असणारेच फोटो परिवारात लावावे, भिंतींवर लावावेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आ उपयुक्त ठरेल का, आणि ठरत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हे सगळं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला कुठून पाहत आहात आणि तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला आणखीन कशाविषयी व्हिडिओ पाहिजे. तसंच सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबा दाबून ऑलवर देखील क्लिक करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद.